त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आपण सुद्धा बघा, जेवणाच्या अगोदर आणि शौचालयाचा वापर केल्यानंतर आपले हात साबणाने स्वच्छ धुतले पाहिजे. तर कशा पद्धतीने हात धुवायचा आहे, त्याच्यासाठी कोणकोणती साधनं वापरायची, हे आता आपण प्रात्यक्षिकाद्वारे पाहणार आहोत.
याचं नाव सांगायचंय हँड वॉश. तुम्ही साबण पण वापरता, पण हे लिक्विड सोप आहे. हे काय आहे? त्यानंतर हे प्रत्येक घरामध्ये आहेच. हा, याचा वापर काय? पाणी घ्यायला. का रे पाणी घ्यायला? आपण डायरेक्ट त्या बादलीमध्ये हात धुवू शकतो की नाही? नाही, नाही धुवायचा का? डायरेक्ट बादलीमध्ये हात नाही धुवायचा? त्याने काय होतं? संपूर्ण पाणी खराब होतं, टाकून द्यावं लागतं. म्हणून आपल्याला पाहिजे आपण तेवढंच पाणी, फक्त मगभर पाणी आपण घेणार आहोत. हे काय? बादली. बादलीमध्ये काय आहे? बर. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण पाहणार आहोत हँड वॉश कसा करायचा. तुम्ही रोज हात धुता, पण तरी सुद्धा तुमच्या हातावर जे जंतू असतात ते पूर्णपणे धुतले जात नाही. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण काय घेणार आहे हातावर? हँड वॉश घेणार आहे. हँड वॉश घेतल्यानंतर त्याला आपण काय करणार आहे? रब करणार आहे. काय करणार आहे? रब केल्यानंतर काय होईल? पेस्ट होईल, होईल ना? त्यानंतर आता आपला तळवे आपण सगळे रब करून घेतले. त्यानंतर हा जो पाम तळवा आहे त्याला आपण असं बोटांनी क्लीन करायचं. हा, दोन्ही हातांचे तळवे आपण बोटांनी रब करणार आहे. त्याच्यानंतर बोट जी आहेत ती बोटांच्या मधल्या ज्या खाचा आहेत ते सुद्धा आपण रब करून घ्यायचे स्वच्छ. झाला पूर्ण? त्यानंतर नख जी आहेत ती सुद्धा आपल्याला क्लीन करायची आहेत दोन्ही हातांची. पुढचा भाग झाला सगळा स्वच्छ. आता मागचा भाग हे सुद्धा आपल्याला काय करायचंय? क्लीन. इथे पण साबण लावायचा आहे. मागून आपली बोट जी आहेत त्यांना सुद्धा आपण क्लीन करणार आहोत दोन्ही हातांचे. मग तुम्ही एवढा वेळ कधी हात धुता का रे? नाही. एवढा वेळ आपण हात धुत नाही. मग हे सगळं क्लीन झाल्यानंतर आपण पाण्याने स्वच्छ साबण निघेपर्यंत धुवायचंय. आणि धुतल्यानंतर लगेच हात असा करे नाही, मग रुमाल, नॅपकिन, टॉवेल, हा स्वच्छ ते पण खराब फडक्याला हात धुवायचा, हात पुसायचा नाही. ठीक आहे, आता आपण बघूया तुम्ही कसे कसे करायचंय पहिल्यांदा रब your हँड्स.
आणि हात चोळा.
झाला?
हा, ऍक्शन करा, ऍक्शन.
हा, व्यवस्थित पामला आला का फेस? हा, आता फेस आल्यानंतर काय करायचंय? तुमचा पाम जो आहे, पाम, तळहात तुमचा क्लीन करायचा आहे.
तळहात, तळहाताला चोळायचे.
तळहात क्लीन केला. चला, बोटांना क्लीन करा. बोटांच्या मधला खाचा, तुमच्या हाताचा तळवा छान क्लीन करायचे. मग बोटांबरोबर नखांना पण होतंय ना? हा, नख पण आपली क्लीन होत आहेत. झाले? हा, आता मागचा हात, मागे पण छान क्लीन करायचंय आपला. एक वेळा एक मारून टाकायचंय आपल्याला हातावरचा.
हा, स्वच्छ स्वच्छ धुवायचे हात.
एक एक बोट, बोटांच्या मागचा खाचा जे राहिला असेल ते.
चोळा.
आता हा हात, दुसऱ्या हाताचा पण मागचा भाग.
ए ए
चला, बोट पण केली. बोटांच्या मधल्या खाचा व्यवस्थित. अंगठ्याला पण विसरायचं नाहीये. जा ना सर तिथं. झाला? चला, परत परत हँड राहिला असेल काय तर सगळं व्यवस्थित क्लीन करायचंय आपल्याला. केला सगळ्यांनी? हा, छान झाला का हात स्वच्छ? आता आपल्याला पाण्याने हात धुवायचे आता.
आता पाण्याने हात धुवायचे, थांबा.
हा बॉय, दोन्ही हात स्वच्छ धु.